मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडीला खूप चांगला प्रतिसाद आहे आणि सामान्य माणसं महाविकास आघाडीच्या पाठीशी उभे राहत असताना दिसत आहे. महायुतीच्या कारभाराला कंटाळलेत लोक आणि त्यांना बदल हवा आहे असं जाणवत आहे.
कसं कसं चित्र राहील निवडणुकीनंतर मराठवाड्यात लोकसभा?
महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन करेल. आजचंच एक सर्वेक्षण मी पाहिलं, 160 जागा त्यांनी दिल्यात महाविकास आघाडीला आणि अजून एक 4-5 दिवस शिल्लक आहेत, त्यामुळं अशीच हवा ती सुरू राहील आणि 200च्या घरात महाविकास आघाडीच्या जागा निवडून येतील अशी मला खात्री आहे.
आता प्रचार अंतिम टप्प्यात येतोय. सत्ताधाऱ्यांचे जी नेते आहेत प्रचाराला आलेले, ते आता महाविकास आघाडीवरती एक टीका टिप्पणीवर उतरलेले आहेत. महाविकास आघाडीला ते महाविनाश आघाडी असं संबोधतात, महाविनाश आघाडी असं ते संबोधतात नेते.
काय म्हणतात? महाराष्ट्राचा विनाश तर त्यांनी केला आहे महायुतीनं, आणि महाराष्ट्राची अस्मिता गहाण ठेवणं गुजरातकडे, महाराष्ट्रामध्ये उद्योगच येत नाहीत, महाराष्ट्रामध्ये नोकर भरती होत नाही, महाराष्ट्रामध्ये पेपर फुटतात, महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार वाढलाय, अवैध धंदे वाढलेत, विजेचे दर वाढलेत, महागाई वाढली आहे, शेतीमालाला भाव नाही, असे किती एक नाही अनेक मुद्दे आहेत ज्याच्यावर महायुतीला न्याय देता आला नाही. त्यामुळं आता वेळ निघून गेली आहे, त्यामुळं आता ते काही जरी म्हणाले तरी लोक ऐकणार नाहीत.
त्यांच्याकडून एक नाराही दिलेला आहे, जाहिरातबाजी त्याची करण्यात आली, एक है तो सेफ रहेंगे असा नारा त्यांनी दिला.
नाही, तेच ना, ते आता निवडणूक हरतायत आणि म्हणून केलेली कामं सांगून मतं मिळत नाहीत, कारण कामच केलेली नाही. आणि मग पुन्हा धार्मिक तेढ निर्माण करणं, जातीय ध्रुवीकरण करणं आणि त्यातून आपली राजकीय पोळी आपल्याला भाजता येते का, हा प्रयास महायुतीनं सुरू केलेला आहे. मला असं वाटतं maharashtra ते कधीही स्वीकारणार नाही, कारण महाराष्ट्रानं नेहमीच सर्व धर्म समभाव याला जोपासला आहे. त्यामुळे अशा घोषणा किंवा अशा प्रचाराला maharashtra बळी पडणार नाही आणि maharashtra पुन्हा फसणार नाही.
तर आता लातूरमध्ये आपण गेल्या काही दिवसांपासून प्रभाग प्रभाग वाईज पदयात्रा करताय, लोकांचा कसा रिस्पॉन्स, काय दावा कराल?
तुम्ही पाहताय की लोकांनी म्हणजे खरं म्हणजे मला एवढं प्रेम लोक करतात हे ऋण मी कधी फेडू शकणार नाही. म्हणजे आमचं एक नातंच वेगळं आहे, हे काही राजकीय नातं नाही आहे, हे एक कौटुंबिक नातं आहे. त्यामुळं इथं मतदार आणि उमेदवार ही औपचारिकता आहे, पण आमचं नातं वेगळं आहे, कौटुंबिक नातं आहे. जे नातं आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी निर्माण केलं आणि ते जपण्याचं काम आम्ही करतो आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे कुटुंब आहे आणि एखाद्या कुटुंबातला सदस्य त्याच्या पाठीशी कुटुंबाने उभं राहावं असं चित्र किंवा अशी भावना लातूरमध्ये मला जाणवते.
आता आपण थोड्या वेळापूर्वी म्हणला होता की विजयाच्या बाबतीत एक वाक्य बोलला होता लातूर शहर मतदारसंघातलं.
हो, लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचा महाविकास आघाडीचा विजय हा एकतर्फी आहे, कारण म्हणजे विरोधकांना या निवडणुकीमध्ये काही मुद्दे मांडताच आले नाहीत. त्यांनी फक्त वैयक्तिक टीका आणि काहीतरी अपप्रचार, म्हणजे फेक नॅरेटिव्हचं उत्तम उदाहरण हे लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये विरोधी पक्ष करते, म्हणजे काँग्रेसच्या विरोधामध्ये असलेले पक्ष ते करतायत आणि फेक नॅरेटिव्हला सुजाण जनता बळी पडत नाही.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची किती सीट येतील? आपण मराठवाड्याच्या दौऱ्यावर सध्या आहात, लोक उत्स्फूर्तपणे आपल्यासोबत आहेत, काय
माझा असा अंदाज आहे की मोठा विश्वास आहे की आज तरी आम्ही 160 एवढ्या जागांवर पुढे आहोत आणि अजून 4 दिवस आहेत. सोयाबीनला 7,000 रुपये प्रति क्विंटल भाव देण्याचं आदरणीय काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी जाहीर केलंय. आदरणीय राहुल गांधी लोकसभेचे विरोधी पक्षनेते, त्यांनी त्याला दुजोरा दिलाय. आणि या 4 दिवसामध्ये मराठवाडा आणि विदर्भामध्ये शेतकरी मोठ्या संख्येनं महाविकास आघाडीच्या पाठीशी उभे राहतील आणि शेवटी 200च्या घरात महाविकास आघाडीचा आकडा पोचेल अशी मला खात्री आहे.
भैया, बटेंगे तो कटेंगे यावर अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस मध्ये मतभेद दिसले.
ते खरं आहे, महायुतीमध्ये काही सगळं अलबेल आहे असं नाही, त्यामुळे अनेक मुद्द्यांवर त्यांच्यामध्ये एक वाक्यता नाही आहे आणि ते आपल्याला पदोपदी दिसलेलं आहे. हा एकच विषय आहे म्हणून नाही, अनेक विषय आहेत. म्हणजे आदरणीय शरद पवार साहेबांवर जी अगदी खालच्या पातळीवरची टीका महायुतीतले काही नेते दुर्दैवाने करतायत ती सुद्धा अजित पवारांना पटलं नाही आणि त्यांनी ते बोलून दाखवलं. म्हणून मला असं वाटतं की त्यांना आता लक्षात आलंय की आता काही केलं तरी आपला काही निभाव लागणार नाही.